चेनापूर येथील शेतकरी गजानन देशमुख यांच्या शेतातील उसाला शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत ऊस झाला जळून खाक. गजानन देशमुख यांनी अतिशय मेहनतीने अडीच एकर ऊसाची लागवड केली होती. ऊस तोडणी करत असताना शॉर्ट सर्किट झाला व ऊसाने पेट घेतला. उपस्थितांनी विझवण्याचा प्रयत्न केला, पण काही क्षणात आगीने रौद्ररूप धारण केले व ऊस जळून खाक झाला. गेल्या अनेक दिवसापासून शेतातून जाणाऱ्या विजेच्या तारा हटवण्यात याव्यात अशी मागणी त्यांनी महावितरणाकडे केली होती, परंतु महावितरण कंपनीचे त्याकडे दुर्लक्ष झाल्याने शॉर्ट सर्किट होऊन गजानन देशमुख यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. तात्काळ महावितरणने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी गजानन देशमुख यांनी केली आहे.
माझं नाव गजानन देशमुख, राहणार चेनापूर. माझी इथं वीस एकर शेती आहे. त्याच्यामध्ये एक हेक्टर ऊसाची लागवड केली होती. ऊस तोडणी चालू असताना काल अचानक शॉर्ट सर्किट झाले महावितरणच्या गलथान कारभारामुळं आणि ऊसाने अचानक पेट घेतला आणि आपण बघताय पाठीमागं माझा एक हेक्टर ऊस जळून खाक झालेला आहे. तरी महावितरण कंपनीने मला काहीतरी मदत करावी एवढी विनंती आहे.
अ, किती अ, नुकसान किती झालं तुमचं?
नुकसान जवळपास दोन ते अडीच लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
काय जीवितहानी वगैरे झाली?
जीवितहानी झालेली नाही. सर्व म्हणजे जनावरे वरी आकड्यावर होते, त्याच्यामुळे जीवितहानी टळली.
अ, या अगोदर महावितरणला काही सूचना दिली होत्या का?
हो, वारंवार महावितरणला सूचना दिल्या, पण त्यांनी काय टाळाटाळ केली. काय मजूर मागितले तर पैसे मागू लागले, लाईनमॅन पैसे मागू लागले. आपण आपण पैसे का काय म्हणून द्यायचे? आपण दर महिन्याला वीज बिल भरतो, सगळं भरतो, वर्षा वर्षाच्या वर्षाला.
ऊस जळल्यानंतर महावितरणाचे कर्मचारी वगैरे पंचनामा वगैरे केले का काही?
हो, पंचनाम्याला आज आलेत, काल उजळायला आज आलेत पंचनाम्याला, पंचनामा चालू आहे. पण त्यांनी काहीतरी मदत द्यायला पाहिजे, कारण त्यांच्यामुळेच ही घटना घडलेली आहे.
किती वाजताच्या दरम्यान घटना घडलेली?
सकाळी साडेनऊ ते दहाच्या दरम्यान घटना घडलेली आहे.
नेमकी आता मागणी काय तुमच्या?
काही नाही, आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी महावितरण करून, एवढीच विनंती.
बरं.